नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
काँग्रेस स्थापना दिनी संकल्प करूया की दोष आणि अन्यायाविरोधात लढण्यासाठी जननायक श्री राहुलजी गांधी यांच्या नेतृत्वाखाली संघटित होऊन महाराष्ट्राच्या मातीतून पुन्हा एकदा समता आणि न्यायाचा विचार प्रबळ करूया. राजेश नाईक. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीमध्ये सांगली शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि सेवा दलाच्या वतीनं भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या 140वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. यावेळी महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, ना सु हर्डीकर यांच्या प्रतिमेस माननीय राजेश नाईक, एजी नदाफ यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. तदनंतर उपस्थित सगळ्यांनी फुले वाहून अभिवादन केले. यावेळी देशाला एकता अखंड ठेवण्याचे आणि बूथ कमिटी मजबूत करण्याचे आणि मनरेगा कोणती योजना नाही, ती भारतीय संविधानाने दिलेले अधिकार आहे. महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार गॅरंटी अधिनियम कोणत्याही परिस्थितीत रक्षण आम्ही करणार, असा संकल्प जिल्हाध्यक्ष राजेश नाईक यांनी केला आहे. भारतीय नागरिकांचे अधिकार धोक्यात आहेत. पाणी, वन, जंगल आणि जमीन धोक्यात आहेत आणि या देशाला संघर्षातून स्वातंत्र्य मिळवून देणारे सर्व बलिदानी नेत्यांना अभिवादन. 28 डिसेंबर 1885 रोजी मुंबई येथे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली, असे वक्तव्य पैगंबर शेख यांनी आपल्या मनोगतामध्ये व्यक्त केले. स्वागत आणि प्रास्ताविक कार्याध्यक्ष अरुण पळसुले यांनी केले. अनिल मोहिते, माजी नगराध्यक्ष ए जी नदाफ यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. तसेच बाबागौडा पाटील, मौलाली वंटमोरे, शैलेंद्र पिराळे, नामदेव पठाडे, राजेंद्र कांबळे, विठ्ठलराव काळे, मुफीद कोळेकर, अशोक मुळीक, मधुकर सूर्यवंशी, राहुल शामराव शिंदे, संजय कांबळे, उदय नाईक, राहुल शिंदे, गणेश वाघमारे उपस्थित होते.